नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. सेविका ताईंनो, सर्वप्रथम आज पाच सप्टेंबर, तुम्हा सगळ्या ताईंना शिक्षक दिनाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. कारण की शिक्षक दिवस हा आपल्यासाठी देखील खूप महत्त्वाचा आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की पहिल्या गुरु, प्रथम गुरु आपल्या अंगणवाडी केंद्रातनंच बालकं हे पुढे जात असतात. त्याच्यामुळे आपण देखील गुरुची भूमिका निभावत असतो. त्याच्यामुळे प्रथम शिक्षक ज्या पद्धतीने आई असते त्याच्यानंतर आपला नंबर लागतो. त्याच्यामुळे सगळ्या माझ्या महाराष्ट्रातील ताईंना शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते आणि त्याच्यानंतर व्हिडिओला सुरुवात करते. बघा, मी आजचा जो व्हिडिओ करत आहे, ह्या आधी मी दोन व्हिडिओ केले, पण मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला जी अपार I D कशी तयार करायची हे सांगणार आहे. त्यासोबत सुरुवातीला सर्वप्रथम तुम्हाला अपार आय डीचं थोडं महत्त्व सांगते, कारण की आपल्या बऱ्याच जणांच्या याच्यामध्ये शंका आहेत की अपार I D केलं तर आपल्याला थंब द्यावं लागणार आहे, बालकांचा थंब घ्यावं लागणार आहे. तर अपार I D नेमकं आपण कशासाठी करतोय, तर हे अपार I D करण्याचं अगदी दोन मिनिटात मी तुम्हाला सांगते, कोणी व्हिडिओ स्किप करू नका. अपार I D देखील होत आहे, फक्त स्व आधार म्हणजे ज्या बालकाचं स्वतःचं आधार कार्ड आहे त्या बालकांचं पालकांचं म्हणजे आई वडील किंवा पालक तुमच्या घरात जे असतील त्यांचं तुम्हाला अपार I D त्यांचं आधार वापरून करायचं आहे. तर मग आधी अपार आय डीचा अर्थ समजून घ्या. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की ह्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी अशा शिकायला मिळणार आहेत. तर आता सर्वप्रथम तुम्ही अपार आय डीचा जो अर्थ आहे तो लक्षात घ्या. बघा, अपार शब्दाचा अर्थ अपार दिसतोय तुम्हाला, A P A P A R आणि त्याच्यानंतर I D म्हणजे अपार I D. तर बघा, एचा अर्थ आहे आधार आधारित, पीचा अर्थ आहे परमनंट, एचा अर्थ आहे अकाउंट आणि त्याच्यानंतर आयचा अर्थ आहे रेकॉर्ड I D, म्हणजे आधार आधारित permanent account record I D. म्हणजे हा बालकाचा जो अपार I D आहे हा युनिक I D, म्हणजे त्याला आपण म्हणतो प्रत्येक बालकाचा एक अद्वितीय अशी ओळख, ज्याला आपण युनिक I D म्हणतो, अशी ही बालकांची तयार होणार आहे. आणि त्याचा फायदा काय होणार आहे, त्याचं महत्त्व काय आहे, म्हणजे का आपल्याला I D करायची आहे आपण. तुम्ही जर अपार I D तयार केला, तुम्हाला ते करत असताना पण सांगेल की तिथं स्पष्ट दिलेलं आहे अपार आय डीच्या खाली की फॉर फ्युचर रेफरन्स, म्हणजे भविष्याच्या तरतुदीसाठी, भविष्यासाठी हा अपार I D खूप महत्त्वाचा आहे. बघा, ही I D मुलांची एक ओळख निश्चित करते आणि नोंदणीत गोळख होण्या घोळ गोंधळ होण्याची शक्यता कमी होते. आणि अपार आय डीमुळे बघा, अपार I D असल्यामुळे पोषणाच्या स्थितीचा मागोवा सातत्याने मागोवा घेणे शक्य होते. शासनाच्या योजनांचा लाभ थेट संबंधित बालकांना पोहोचतो. अपार I D असल्यामुळे डुप्लिकेट एंट्री किंवा बनावट नोंदी देखील टाळता येतील. त्याच पद्धतीने अंगणवाडी केंद्रातून बालक जेव्हा शाळेत जाईल तर शाळेत गेल्यानंतर बालकाच्या पुढील प्रगतीवर निरंतर लक्ष ठेवण्यासाठी अपार I D ही खूप कामाची आहे. त्याच पद्धतीने शिक्षण व आरोग्य असं एक संघ माहिती ठेवण्यासाठी अपार I D महत्त्वाचा आहे. आणि भविष्यामध्ये तो बालक भारतामध्ये कुठेही गेला तर त्या बालकाच्या अपार I डीवरून त्याला खूप साऱ्या गोष्टी त्याच्या फायद्याच्या होणार आहेत. अपार आय डीमध्ये भविष्यामध्ये डॉक्युमेंट, आता या पुढच्या गोष्टी मी सांगत नाही, परंतु आपल्याला भविष्याच्या फ्युचर म्हणजे बालकाच्या भविष्यासाठी चा हा अपार I D आहे. त्याच्यामुळे कुठलाही मनामध्ये शंका न ठेवता आपण अपार I D बनवा. आणि अपार I D बनवणं अगदी सोपं आहे. जर तुम्ही ज्या आणि अपार I D कोणाचा बनणार, ज्या बालकाचा स्वतःचा आधार कार्ड आहे त्यांचाच ऑप्शन ओपन होणार, पण ज्या बालकांचं स्वतःचं स्व आधार नाही त्यांचं अपार I D होणार नाही. त्याच्यामुळे त्यांचं टेन्शन घेऊ नका. आपल्याला ऑफिस देखील काहीच सांगणार नाही, परंतु पण परंतु आपण पालकांना सांगावं, का सांगावं की त्यांना पुढे भविष्यामध्ये त्यांचं रेशन, त्यांच्या खूप साऱ्या अशा गोष्टी आहेत की ज्यामुळे आधारमुळे त्या अडना अडचणीत येतील. त्याच्यामुळे आपण पालकांना सूचना जेव्हा गृहभेट देत असतो किंवा अंगणवाडी केंद्रामध्ये पालक सोडायला येतात तेव्हा आपण सांगू शकतो. परंतु सध्या ज्यांचं नाही त्यांचं टेन्शन न घेता ज्यांचं स्वतःचा आधार आहे त्यांचं पालकांचं आधार वापरून आपल्याला अपार I D तयार करायचे. बघा आता मी तुम्हाला आज करूनच दाखवते की प्रत्यक्ष तसा व्हिडिओ पण झालेला. आता बघा ही मुलगी आहे, हिचं अपार I D आपल्याला करायचं. आता तुम्ही याच्यावर येथे इथं क्लिक केलं का आपल्याला अपार I D देखील कुठं भेटणार आणि हिचा अपार I D काढलेला नाही हे देखील तुमचं लक्षात येईल. बघा आता मी इथं बघा ह्या मुलीचा अपार I D तुम्हाला दिसतोय का, not available, म्हणजे या मुलीचा अपार I D काढलेला नाही. आपल्याला बालकाची प्रोफाईल देखील इथंच भेटणार आहे आणि इथूनच आपण बालकाच्या सगळ्या गोष्टी करू शकतो. बघा इथं आपल्याला नाव बदलायचं पण ऑप्शन आहे, त्याच्यावर जर गेला तर मोबाईल नंबर बदलायचं पण ऑप्शन आहे, कारण की आता प्रोफाईल आपल्याला इथंच बघायची आहे, सगळं इथं आपल्याला मिळतं. तर इथे तुम्हाला बालकाचा अपार I D इथं आबा अपार I D Abha I D इथंच तुम्हाला दिसणार आहे. तर इथं तुम्हाला चेक करायचंय बालकाचा अपार I D क्रमांक. तर बघा याच्यासाठी आता आपल्याला मागं यावं लागेल आणि बालकाच्या ह्या तीन डॉटवर जावं लागेल. जरी सगळ्यांना माहीत असेल तरी प्रत्यक्ष मी आज परत एकदा करून दाखवते की अपार I D कसा तयार करायचा. तीन डॉटवर गेल्यानंतर आपल्या समोर ऑप्शन बघा. आता ह्या मुलीचं स्वतःचं आधार आहे त्याच्यामुळे हिचं जे ऑप्शन आहे अपार आय डीचं ते ओपन आहे. पण ज्यांचं स्वतःचं आधार कार्ड नाही बालकाचं त्यांचं अपार आय डीचं ऑप्शन ओपन होणार नाही आणि ज्यांचं अपार I D तयार झालेलं आहे त्यांचं देखील ओपन होणार नाही. एवढ्या दोन गोष्टी लक्षात ठेवा. तर याच्यावर आपल्याला क्लिक करायचंय. तर बघा इथं ह्या पद्धतीचं पेज ओपन झाल्यानंतर इथे आपल्याला क्लिक करायचं आहे आणि इथं आपल्याला रिलेशन रिलेशनशिप विथ चाइल्ड म्हणजे बालकाशी जे नातं आहे ते आपल्याला इथं क्लिक करायचं आहे. इथं क्लिक करून आपल्याला ते दिसणार आहे. आता इथं तुम्ही कोणाचा आधार नंबर टाकून अपार I D तयार करत आहात, तर मी वडिलांचं करते, तर मी वडिलांच्या याच्यावर क्लिक करेल. आता ज्याचं करताय त्याच्यावर तुम्ही क्लिक करा. आता आई आणि वडीलचे नावं तिथं ऑटोमॅटिक असतात, त्याच्यामुळे आई आणि वडीलचा फक्त आधार नंबर टाकावा लागतो. पण जर तुम्ही गार्डियनला क्लिक केलं तर गार्डियनला मात्र तुम्हाला गार्डियनचं पण तिथं नाव बदल करावं लागेल, एवढं लक्षात ठेवा. पण मला मी वडिलांचं करते म्हणून मी फादर या ऑप्शनला क्लिक केलं. ही क्लिक करायला मात्र विसरू नका, त्याच्याशिवाय अपार I D होणार नाही. इथं क्लिक करायला विसरू नका. आणि त्याच्यानंतर तुम्हाला ज्याच्या ज्यांचा आधार वापरून तुम्हाला आधार अपार I D तयार करायचा आहे त्यांचा आधार क्रमांक इथं टाकून घ्यायचा आहे. आता मी वडिलांचा जो आधार क्रमांक आहे तो इथं टाकून घेत. आधार क्रमांक टाकल्यानंतर आपल्याला इथं सबमिटवर क्लिक करायचं आहे. सबमिटवर क्लिक केल्याबरोबर तुमचा अपार I D तयार होतो. बघा, मी सबमिटवर क्लिक केल्याबरोबर त्या बालकाचा अपार I D तयार झालेला आहे. आणि तुम्ही जर इथं खाली वाचलं तर बघा, तुम्ही इथं बघू शकता, नोट डाऊन चाइल्ड अदा APAAR I D for future reference, म्हणजे आपल्याला हा अपार I D APAAR I D भविष्यासाठी, बालकाच्या भविष्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्याच्यामुळे पालकांजवळ बी ठेवून पालकांना देखील आपण स्क्रीनशॉट टाकून दिला तरी चालणार आहे किंवा आपल्या याच्यामध्ये प्रोफाईलमध्ये तो असणार आहे, तिथून देखील तुम्ही त्यांना आल्यावर लिहून देऊ शकता. मला असं वाटतं की तुम्ही पालकांजवळ हा अपार I D क्रमांक द्यावाच, आणि जर तुम्ही नाही दिला तरी काही हरकत नाही, परंतु मला असं वाटतं की आपण तो पालकांजवळ देऊन ठेवावा, खूप महत्त्वाचे. अशा पद्धतीने पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये आता अपार I D तुम्ही सहज काढू शकता. आता तो अपार I D आपल्याला बघायचा. आता बघा, ह्या मुलीचा मी तुम्हाला दाखवला, आता लगेच त्याच्या आपण याच्यावर डनवर क्लिक करायचं आहे आणि त्या ज्या मुलीचा अपार I D तयार केला तर तिच्या नावावर आपल्याला क्लिक करायचं, म्हणजे तिची प्रोफाईल आपल्याला ओपन करायची आहे. आणि तिथे जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला त्या मुलीचा अपार I D दिसणार. बघा, मी या मुलीचा अपार I D काढला, स्वामिनी अमोल पाटील हिचा, तिच्या इथेच मध्ये आपल्याला क्लिक करायचं जिथे आपली प्रोफाईल ओपन होते. तर बघा, तुम्ही जर पाहिलं तर त्या मुलीचा अपार I D तुम्ही इथं प्रोफाईलच्या ठिकाणी क्लिक करून बघू शकता. बघा, इथं तो अपार I D तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीनं हा अपार I D खूप महत्त्वाचा आहे. मी सगळ्या ताईंना विनंती करते की अपार I D लगेच निघतो आणि जर एखाद्याची त्रुटी म्हणत असेल तर बघा ते पण टेन्शन घेऊ नका. त्रुटी म्हणत असेल तर त्या बालकाचं आपल्याला एक किंवा दोन वेळेस ट्राय करायचं किंवा आज झालं नाही तर उद्या करायचं. याला ओ टी पी वगैरे जात नाही, याच्यासाठी तुम्हाला काहीच करायचं नाही. फक्त आपल्याला पालकांचे आधार क्रमांक जे आहेत ते लागणार आहेत, ते आपल्याजवळ आणून ठेवा आणि ते तुम्ही आणले असतील तर जर आज जर तुम्हाला त्रुटी म्हणाली तर दुसऱ्या दिवशी त्याचा परत ट्राय करा, तिसऱ्या दिवशी करा, काही नाही, एका एका सेकंदामध्ये अपार I D तयार होतो. परंतु मला व्हिडिओमध्ये तुम्हाला समजवण्यासाठी मला ते काही गोष्टी लपवाव्या लागतात, त्याच्यामुळे व्हिडिओ थोडा मोठा झाला. तर ताईंनो, अशा पद्धतीने तुम्हाला अपार I D करून घ्यायचा आहे. नेटवर्क जर असेल तर अपार I D अगदी फटक्यात तयार होतो. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मला तुम्हाला अपार I D कसा तयार करायचा आणि अपार आय डीचं काय महत्त्व आहे ही व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं होतं. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा. आजच्या व्हिडिओ एवढंच. धन्यवाद.